नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. आपण मराठा साम्राज्याचा विस्तार कसा झाला हे पाहत आहोत. या विषयाचे आपण तीन भाग केले आहेत. भाग पहिला मराठ्यांचा उदय यावर होता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आज आपण दुसरा भाग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाबद्दल पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण छत्रपती काळ आणि पेशव्यांचा काळ याबद्दल जाणून घेणार आहोत. मराठा साम्राज्याबद्दल इतकी डिटेल माहिती तुम्हाला फक्त आमच्या चॅनलवर मिळेल, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शिवाजी महाराज आणि त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्याचा विस्तार धोरणात्मक लष्करी मोहिमा, नाविन्यपूर्ण डावपेच आणि प्रभावी प्रशासनाद्वारे झाला. शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली नौदलाचा विस्तार. कोंकण किनारपट्टीचे रक्षण करण्यासाठी आणि शत्रूचा पुरवठा खंडित करण्यासाठी मजबूत नौदलाचे महत्त्व शिवाजी महाराजांनी ओळखले. त्यांनी पश्चिम किनारपट्टीवर प्रसिद्ध सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग किल्ल्यांसह अनेक नौदल तळ आणि किल्ले बांधले. दक्षिणेकडील मोहीम. दक्षिणेवर विजय. सोळाशे शहात्तर ते सोळाशे अठ्ठ्याहत्तर दरम्यान शिवाजी महाराज यांनी दक्षिण दख्खनमध्ये आदिलशाही आणि कुतुबशाही सल्तनतीतील प्रमुख प्रदेश ताब्यात घेतले. त्यांनी वेल्लोर आणि जिंजीसारख्या महत्त्वाच्या प्रदेशांवरही मराठ्यांचे नियंत्रण प्रस्थापित केले. कोल्हापूरची लढाई सोळाशे सत्याहत्तरमधली. शिवाजी महाराजांनी आदिलशाही सल्तनतीच्या सैन्यांचा पराभव केला, ज्यामुळे या प्रदेशात त्यांची सत्ता आणखी मजबूत झाली. मुघलांशी संघर्ष. सिंहगडाची लढाई सोळाशे सत्तर. शिवाजी महाराजांच्या सैन्याने तानाजी मालुसरे यांच्या नेतृत्वाखाली मुघलांकडून सिंहगडचा किल्ला परत मिळवला. ही लढाई तानाजींच्या शौर्यासाठी प्रसिद्ध आहे, ज्यांनी वेढ्यादरम्यान आपले प्राण अर्पण केले. उत्तरेकडील मोहिमा. मुघल नियंत्रण कमकुवत करण्यासाठी आणि संसाधने जमा करण्यासाठी शिवाजी महाराजांनी सुरतसह मुघल प्रदेशांवर अनेक यशस्वी छापे टाकले. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीचा विस्तार सोळाशे ऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद. सातत्यपूर्ण प्रतिकार. शिवाजी महाराजांचा मुलगा आणि उत्तराधिकारी संभाजी महाराज यांनी मुघलांच्या प्रगतीला विरोध करणे सुरूच ठेवले. त्यांना मुघल सम्राट औरंगजेबच्या तीव्र दबावाला सामोरे जावे लागले, ज्यामुळे स्वतः त्यांनी मराठ्यांविरुद्ध मोहिमांचे नेतृत्व केले. पकडणे आणि फाशी देणे. सोळाशे एकोणनव्वदमध्ये संभाजी महाराजांना मुघलांनी पकडले आणि निर्घृणपणे फाशी दिली. त्यांचे हौतात्म्य हे मराठा प्रतिरोधासाठी एकत्रीकरणाचे केंद्र बनले. राजाराम महाराज सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे.
किल्ला संरक्षण. मुघलांविरुद्ध लढा सुरू ठेवण्यासाठी शिवाजी महाराजांचा धाकटा मुलगा राजाराम महाराज यांनी मराठा राजधानी तामिळनाडूमधील जिंजी येथे ठेवली. गनिमी कावा. राजाराम महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी गनिमी कावा युक्तीचा वापर तीव्र केला, ज्यामुळे मुघल पुरवठा मार्ग आणि दळणवळण विस्कळीत झाले. राणी ताराबाई आणि राजाराम महाराज यांच्या नंतरचा काळ. राणी ताराबाईंचे नेतृत्व. राजाराम महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांची विधवा राणी ताराबाईंनी नेतृत्व स्वीकारले. उल्लेखनीय नेतृत्व आणि लवचिकता दाखवून त्यांनी मुघलांविरुद्ध संघर्ष सुरूच ठेवला. नवीन नेतृत्वाची स्थापना. सतराशे सातमध्ये औरंगजेबच्या मृत्यूनंतर शिवाजी महाराजांचा नातू शाहू महाराज यांना मुघलांनी मुक्त केले. ते मराठ्यांच्या मध्यवर्ती भागात परतले आणि अखेरीस छत्रपती म्हणून आपला अधिकार प्रस्थापित केला. पेशवे आणि इतर मंत्र्यांची भूमिका. मराठा साम्राज्याची प्रशासकीय रचना. शिवाजी महाराजांच्या आधिपत्याखाली प्रत्येक मंत्र्याला विशिष्ट भूमिका आणि जबाबदार असलेल्या अष्टप्रधान आठ सदस्यांची परिषद स्थापना करून औपचारिकता करण्यात आली. पेशवे पंतप्रधान कालांतराने या परिषदेतील सर्वात शक्तिशाली व्यक्ती म्हणून उदयास आले. पेशवे पंतप्रधान भूमिका आणि जबाबदाऱ्या. पेशवा हे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रशासनाचे प्रमुख होते, जे संपूर्ण प्रशासन आणि धोरण अंमलबजावणीसाठी जबाबदार होते. सुरुवातीला शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली सल्लागार म्हणून काम करणाऱ्या या पदाला विशेषतः अठराव्या शतकात पेशव्यांच्या नेतृत्वाखाली महत्त्वपूर्ण शक्ती आणि स्वायत्तता मिळाली. प्रमुख पेशवे बालाजी विश्वनाथ सतराशे तेरा ते सतराशे वीस यांनी शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरच्या अशांततेनंतर मराठा राज्याला मजबूत करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी महत्त्वाची राजनैतिक युती केली आणि भविष्यातील विस्तारासाठी पायाभरणी केली. आपल्या लष्करी प्रतिभेसाठी प्रसिद्ध असलेले बाजीराव पहिले सतराशे वीस ते सतराशे चाळीस यांनी मुघल आणि इतर प्रादेशिक शक्तींविरुद्ध महत्त्वाच्या लढाया जिंकून मराठा साम्राज्याचा लक्षणीय विस्तार केला. त्यांच्या मोहिमांनी मध्य आणि उत्तर भारतावर मराठ्यांचा प्रभाव वाढला. बालाजी बाजीराव नानासाहेब सतराशे चाळीस ते सतराशे एकसष्ट त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्य शिखरावर पोचले, परंतु सतराशे एकसष्टमध्ये पानिपतच्या तिसऱ्या लढाईत मोठा पराभव पत्करावा लागला. अष्टप्रधान इतर मंत्री. अर्थमंत्री यांची जबाबदारी राज्यवित्त, महसूल संकलन आणि खर्च व्यवस्थापना पाहणे, कार्यक्षम कर संकलन सुनिश्चित करणे आणि आर्थिक नोंदी राखणे.
संजीव, सचिव यांची जबाबदारी अधिकृत पत्रव्यवहार आणि कागदपत्रे हाताळणे, राज्यव्यवहाराच्या नोंदी ठेवणे आणि प्रशासनात संवाद करणे. मंत्री, गृहमंत्री यांची जबाबदारी अंतर्गत प्रशासन आणि देशांतर्गत बाबींवर नजर ठेवणे, कायदा आणि सुव्यवस्था सुनिश्चित करणे आणि स्थानिक अधिकाऱ्यांवर देखरेख ठेवणे आणि अंतर्गत सुरक्षा व्यवस्थापित करणे. सेनापती, सरसेनापती यांची जबाबदारी लष्करी दलाचे प्रमुख, संरक्षण आणि लष्करी रणनीती आणि सैन्यांची देखभाल. सुमंत, परराष्ट्र मंत्री यांची जबाबदारी इतर राज्यांशी राजनैतिक संबंध आणि वाटाघाटी हाताळणे, व्यवस्थापित युती करार आणि परराष्ट्र धोरण बघणे. न्यायाधीश, मुख्य न्यायाधीश यांची जबाबदारी न्यायव्यवस्थेची आणि न्यायाच्या प्रशासनाची अवहेलना केली जाऊ नये याची काळजी घेणे, कायद्याचे पालन केले जाईल आणि विवाद न्यायपणे सोडवले जातील याची खात्री करणे. पंडितराव यांची जबाबदारी धार्मिक बाबींसाठी आणि विधी आणि समारंभावर देखरेख ठेवण्याची जबाबदारी, धर्म आणि नैतिकतेच्या संदर्भात राज्य धोरणाच्या बाबींवर सल्ला देणे. अष्टप्रधान प्रणालीचा वारसा. शिवाजी महाराजांनी स्थापित केलेल्या अष्टप्रधान प्रणालीने लष्करी आणि नागरी प्राधिकरणाचा समतोल साधत कार्यक्षम प्रशासन सुनिश्चित केले. त्यांनी एक अशी चौकट तयार केली ज्यामुळे शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही मराठा राजाला आपली सत्ता विस्तारता आली आणि टिकवताही आली. अठराव्या शतकातील पेशव्यांच्या प्रमुखतेमुळे मराठा साम्राज्याचे भारतीय राजकारणातील एक प्रचंड शक्तीमध्ये रूपांतर झाले, ज्याचा उपखंडांच्या इतिहासांवर लक्षणीय प्रभाव पडला. मित्रांनो, भाग दोन आपण इथेच संपवत आहोत. भाग एक आणि तीन पाहायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि SUBSCRIBE करायला विसरू नका. धन्यवाद.